कर्जत शहरालगत असलेल्या मालवाडी गावामधील आदिवासी युवकाने तिथेच राहत असलेल्या गावातील व्यक्ती बैलाच्या शर्यतीवरून आल्यावर शर्यत जिंकली का हारली विचारले असता त्याचे रूपांतर वादात होऊन या आदिवासी युवकाचे बोट तोंडाने चावून तोडण्यात आले आहे. याबाबतीत कर्जत पोलीस ठाणे येथे ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून याचा पुढील तपास डीवायएसपी करत आहेत. आदिवासी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आझाद समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुमित साबळे तसेच बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष सचिन दादा वाघमारे यांनी पुढाकार घेतला असून यातील आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि आदिवासी युवकास न्याय मिळावा असे आवाहन त्यांनी पोलीस प्रशासनास केले आहे.
आज आम्ही
जर प्रशासनाकडून योग्य अशी कारवाई न झाल्यास आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून आदिवासी बांधवास न्याय मिळण्यासाठी मोठे आंदोलन उभे राहील असा इशाराही यावेळेस देण्यात आला आहे.
जय भीम मित्रांनो, आज आम्ही डी वाय एस पी साहेबांना एक खास निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहे. या निवेदनाचं कारण विषय असा आहे की पाच मार्च दोन हजार तेवीस आपलं दोन हजार पंचवीसला आमचे जे मालवाडीतले आदिवासी बांधव आहेत, म्हणजे कातकरी समाजाचे पर्टिक्युलर, आणि त्या कातकरी समाजाच्या आमच्या एका बांधवांनी एका माझ्या अदर कास्ट मित्रांना प्रश्न विचारला की बाबा तुमची बैलगाडी शर्यत जिंकले की हारले? तर एवढसा प्रश्न विचारल्यानंतर त्या मुलांनी आमच्या या आदिवासी तिघा बांधवांना एवढं <clears throat> बेदम मारहाण केली. आणि आमचा एक मित्र आहे, त्या मित्राचं नाव आहे शंकर लक्ष्मण पवार. याचं बोट दाखवतो तुम्हाला, याचं बोट पूर्ण चावून तोडून काढलेलं आहे, म्हणजे तो लाईफ टाईम अपंग झालेला आहे. आणि एवढं बोट त्याचं अर्ध बोट चावून काढलेलं आहे. आणि ते जे आरोपी आहेत ते अटकपूर्व जामिनासाठी कोर्टामध्ये त्यांनी अर्ज दाखल केला. आज पाच तारखेला गुन्हा दाखल झालाय आणि अजूनही त्यांना अटक झालेली नाहीये. म्हणजे तुम्ही पोलीस प्रशासनाचा आज कारभार तर बघतच असाल. महत्वाचं म्हणजे हे जेव्हा फिर्याद दाखल करायला गेले तर आमच्या फिर्यादींना कानफडीत मारतो, निघून जा, आणि एन सी दाखल करतात. तीनशे चोवीस, तीनशे पंचवीस, तीनशे सव्वीस म्हणजे ग्रीव्हियन्स मोठा आहे, पण त्यांच्यावर तीनशे सव्वीस तुम्ही दाखल नाही करत. तर कारण काय दाखवलंय की मेडिकलमध्ये ते सिंपल दाखवलंय. एखाद्या मुलाचं बोट तुटल्यानंतर त्याला जेव्हा तुम्ही आधू करता आणि त्याची कारवाई म्हणजे काय, मेडिकल ऑफिसर, आम्ही ते मेडिकल ऑफिसरशी त्यांच्याशी पण भेटणार आहोत, त्यांची पण चौकशी व्हावी की बाबा एखाद्याचं बोट तुटल्यानंतर आयुष्यभर तो काम नाही करू शकत, मग हे ग्रीव्हियन्स मोठं नाहीये का? ही मोठी दुखापत नाहीये का? जबर दुखापत नाहीये का? आणि जे दहशत माजवतात, जी त्यांची नावं सांगतो, सागर जगन्नाथ कर्णुक हा व्यक्ती मालवाडीचा, संदेश राजेंद्र शेळके हा सुद्धा तिवऱ्याचा, आणि कृष्णा मनोहर सोनावळे हा मालवाडीचा. या माणसांनी आमच्या काय जनावर समजलेत का? जनावराला पण माणूस असा मारत नाही. मी तर या पोलीस प्रशासनाला म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्या नाकाखाली, तुमच्या आधिपत्याखाली या जर गोष्टी पोलीस स्टेशनच्या आजूबाजूलाच घडत असतील तर शरम करावी लागेल तुम्हाला. आणि ॲट्रोसिटी आपल्या शहरामध्ये घडते, या कातकरी समाजाला अजून पण न्याय मिळत नाही, त्यांना मंदिरात जाण्यापासून रोखलं जातं, किती वर्ष झालं, आणि त्यांना हे कातोड्या ही भाषा वापरली जाते. ही ॲट्रोसिटी नाही आहे का? ही मानसिकता आपण ओळखली पाहिजे. आणि मी या पोलीस प्रशासनाला सुद्धा आणि सर्वांना मी सांगतो की त्यांना तात्काळ अटक झाली नाही, त्यांच्यावर वाढीव कलम लागले नाहीत किंवा त्यांच्यावर त्यांना संरक्षण मिळालं नाही तर आझाद समाज पार्टी भाई चंद्रशेखर आझाद यांच्या माध्यमातून हा प्रश्न आम्ही संसदेत सुद्धा घेऊन जाऊ. आणि येत्या काळात जर त्यांना अटक झाली नाही, यांना संरक्षण मिळालं नाही, यांच्या सर्व बाबी म्हणजे जे सर्वसामान्य माणसांना वागवलं जातं संविधानाने सांगितल्या प्रोव्हिजनप्रमाणे तसं वागवलं नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात इथं मोर्चा काढू आणि मग या लोकांना प्रशासनाला आम्ही जागं करू. आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आमच्या लोकांना तिथं चुकीची वागणूक दिली त्याला निम निलंबित केलं नाही तरी आम्ही सुद्धा मोर्चा काढू. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान. यानंतर माझे जे बांधव आहेत, आदिवासी बांधव, त्यांचे प्रतिनिधी ते आपल्याशी बोलतील.
जय आदिवासी, जय भीम, जय जवाहर. नमस्कार, माझं नाव सचिन विश्वनाथ वाघमारे, बिरसा ब्रिगेड आदिवासी संघटना जिल्हा सचिव. दिनांक पाच मार्च रोजी आम्हाला साधारण पाच सहाच्या दरम्यान एक कॉल आला की मालवाडी येथील आपल्या कातकरी समाजाच्या बांधवांना अशा अशा प्रकारे मारहाण झालेली आहे, अशा अशा प्रकारे दुखापत झालेली आहे. सर्व आमचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते वेगवेगळ्या ठिकाणी गेले होते. तात्काळ आम्ही कर्जत पोलीस स्टेशन इथे संपर्क साध साधला असता अगोदरच इथे जवळजवळ दीड दोन तास आपल्या जे फिर्यादी आहेत अजय वाघमारे, शंकर पवार आणि अजय पवार यांना एक एन सी आर फक्त दाखल करून घ्यायची, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा कलम लावता येणार नाही, कोणत्याही प्रकारचे आपल्याला ॲट्रॉसिटी ॲक्ट ही बसणार नाही, अशा प्रकारे वक्तव्य त्यांच्या प पर्यंत केलं होतं. हेच साधारण आम्ही विचारायला गेले असता तिथे असलेले जे काही पोलीस अधिकारी आहेत, मला नाव नाही माहीत त्याची, पण थोडीशी अरेरावेची भाषा, तुम्हाला हे ज जमत नाही, तुम्ही हे असं करू शकत नाही, अशी भाषा त्यांनी केली आणि त्याच्या अनुषंगाने मग आमचा आणि त्यांचा वाद निर्माण झाला.
व्हिडिओ त्यांची
आम्हाला सांगायचं एकच आहे, जर कोणताही आदिवासी बांध बांधव, दलित असेल, कोणी असेल, जर तुमच्या पोलीस प्रशासनाच्या ठिकाणी येतोय तर त्याला तुम्ही योग्य ते प्रकारे प्रतिसाद दिला पाहिजे, तरच तो त्याचं म्हणणं योग्य पद्धतीने मांडेल. जर तुमच्याकडून अशी जर भाषा आली तर तो फिर्यादी आहे, तो वेगळ्या मानसिकतेत जातो आणि मग जे जा त्याच्यासोबत जे घडलेलं आहे ते त्याला व्यवस्थित मांडता येत नाही, व्यवस्थित त्याला ते सांगता येत नाही. म्हणून आपले सहकारी कांबळे साहेब यांना अ, साब सुमित साबळे साहेब यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट केला आणि बाबा याच्यामध्ये अजून कायदेशीर बाब आपली अ, प्रशासनाच्या पुढे कोर्टासमोर आपण कशा पद्धतीने मांडू शकतो, त्या अनुषंगाने आज आम्ही माननीय अ, उप उपविभागीय पोलीस अधिकारी यांना हे अ, निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
ॲडव्होकेट सुमित साठे. सुमित साबळे.
तर आम्हाला अ, आदिवासी समाज बांधवांच्या वतीने एकच सांगणं आहे पूर्ण समाजाला की आता तरी तुमची मानसिकता आहे आदिवासी समाजाबद्दल, दलित समाजाबद्दल, ही आपण पूर्णपणे बदलून टाकावी. आम्ही पण माणूस आहोत, आम्ही पण काहीतरी या समाजाचे घेणं देणं आहोत, आमच्याशी एकदम चांगल्या पद्धतीने वागावं. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आदिवासी बांधव असेल, दलित समाज असेल, जे काही अ, समाज असतील ते रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि जर अशी तुमच्याकडून वागणूक झाली तर याचा उद्रेक हा तुम्हाला वेळोवेळी ठिकठिकाणी पाहायला मिळेल. जय आदिवासी, जय भीम, जय जोहार.